प्रभाग क्रमांक 83 मधून शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवार आहेत सौ स्नेहल शशांक कदम. स्नेहल कदम आणि त्यांचे पती शशांक कदम गेली कित्येक वर्ष समाजसेवेचे कार्य प्रामाणिकपणे करत आहेत. 15 ऑक्टोबर 1981 रोजी जन्मलेल्या स्नेहल कदम यांनी मुंबई विद्यापीठातून पदवी प्राप्त केली. संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांनी चौथा क्रमांक पटकावत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार मिळवला. पेशाने कॅटरर असणाऱ्या स्नेहल कदम या त्रिशल युवा संघाच्या आणि आकृती महिला बचत गटाच्या सदस्य आहेत. शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून अनेक विकास कामे करण्यासाठी स्नेहल कदम सज्ज झाल्या आहेत. झपाट्याने विकसित होणाऱ्या जुईनगर परिसरात घरफोडी, जबरी दरोडे, चेन स्नॅचिंग सारखे प्रकार वाढीस लागले होते. या प्रकारांना आळा घालण्यासाठी स्नेहल कदम व शशांक कदम यांनी प्रचंड पाठपुरावा करून पोलीस चौकी उभारण्याचे महत्त्वाचे कार्य केले. त्यामुळेच आज आपण सुरक्षितपणे आपल्या प्रभागात फिरू शकता. मुंबई पुणे हायवेवर बांधलेल्या पुलाचा उपयोग नागरिकांना होत नव्हता, कारण या पुलाचे टोक नाल्याच्या पलीकडे असल्याने पनवेलच्या दिशेने प्रवास करणाऱ्या नागरिकांना हायवे ओलांडून जावे लागत असत. त्यामुळे अनेकदा अपघात होत. त्यामुळे येथे सिग्नल बसविण्यासाठी त्यांनी पाठपुरावा केला. स्वाक्षरी मोहीम सुद्धा राबविली. जुईनगर रेल्वे स्थानकाबाहेरील शिरवणे ते जुईनगर अशा सर्व्हिस रोडवर रस्ता ओलांडताना अनेक अपघात होत असत. त्यामुळे येथे झेब्रा क्रॉसिंग बसविण्यासाठी कदम दाम्पत्याने प्रचंड पाठपुरावा केला. चला तर मग लोकहो, प्रभाग क्रमांक 83 मध्ये परिवर्तन घडवण्यासाठी प्रभागाच्या समस्यांची जाण असणाऱ्या, विकास कामांसाठी लागणारा अभ्यास असणाऱ्या तुमच्या आमच्या सारख्याच सामान्य कुटुंबातील शेका पक्षाच्या स्नेहल कदम यांना निवडून देऊयात. येणाऱ्या 22 एप्रिल रोजी होणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 83 मधील शेका पक्षाच्या उमेदवार स्नेहल कदम यांची निशाणी बॅट समोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा. लक्षात ठेवा, स्नेहल कदम यांची निशाणी आहे बॅट.
माझं नाव स्नेहल शशांक कदम आहे. मी गेले 7 वर्षापासून जुईनगरमध्ये राहत आहे. मला युनिव्हर्सिटी ऑफ मुंबईतून भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरचा पुरस्कार भेटला आहे, कारण मी चौथी आलेली पुन्हा महाराष्ट्रामध्ये. भरपूर सारे प्रॉब्लेम्स आहे, जसे पाणीचा प्रॉब्लेम आहे, इलेक्ट्रिक आता तर म्हणजे हे टायमाला पाणीचा प्रॉब्लेम असतो मेच्या टायमाला, ते प्रॉब्लेम सॉर्ट आउट करायचे आहे. मेन प्रॉब्लेम आहे अनएम्प्लॉयमेंट. भरपूर लोक एवढे शिक्षण असूनसुद्धा पण अनएम्प्लॉयमेंट आहे. पहिली मी बचत गटची मेंबर आहे. सेकंडली माझे हजबंड शशांक कदमचं कॅटरिंगचा बिझनेस पण आहे, त्याच्यामध्ये मी भरपूर त्यांचा साथ देते. प्लस जसे अनाथ आश्रम आहे त्यांना पण अन्नदान करते आहे. आणि काय पण आता इतर फीस वगैरे भरपूर झाली आहे पोरांची शाळेची फीस, पण मी त्यांना फ्री ट्युशन घेते, अशी त्यांना काहीतरी असं मदत करते त्यांना, ताकी त्यांना प्रॉब्लेम ना हो.
प्रभाग क्रमांक 83 जो आहे त्याच्यामध्ये गावठण विस्तार जास्त आहे, 12.5% प्रश्न आहे.
12.5चा ट्रस्ट असल्यामुळे सोसायटी रजिस्ट्रेशन, लँड ट्रान्सफर अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आम्ही करणार आहोत. तसंच गावठाणमधली जी घरं आहेत लिगली करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. गावातल्या ज्या समस्या आहेत, गावात प्रवेशद्वार नाही आहे, ग्रामस्थांच्या नावाने प्रवेशद्वार बनवू. पण गावात जे श्रेष्ठ ग्रामस्थ आहेत त्यांचे आम्ही रस्त्याला नावं देऊ, ग्रामस्थांच्या नावं देऊ. प्लस त्या प्रभागामध्ये गावठण असल्यामुळे, गावठण व गावठण विस्तार असल्यामुळे आज सोसायट्या ज्या आहेत त्यांना NOC OC नाही आहे. तर ज्या गोरगरिबांनी ती घरं घेतलेली आहेत त्यांना जे विकायची असतील परत तर बरीच अडचणी येतात. तेव्हा त्या संदर्भात आम्ही आमच्या कार्यालयामध्ये एक यंत्रणा राबवू, ज्याच्यात सक्षम वकील असतील ते त्यांना मार्गदर्शन करतील व त्यांच्या अडचणी पूर्णतः सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू.